नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या जाहिरातीमध्ये कोणत्याही स्वरूपाची परीक्षा तुमची होणार नाही, डायरेक्ट स्वरूपाची ही भरती आहे आणि याच भरती संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदा जर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवनवीन अपडेट आणि रोज नवीन जाहिराती तुम्हाला या ठिकाणी पाहण्यास मिळतील. जाहिरात पाहण्यापूर्वी राज्यामध्ये जी मेगा police भरती सुरू झालेली आहे, या police भरतीसाठी स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांची पुस्तकं तुमच्याकडे नसतील तर खरेदी करू शकता. या पुस्तकाचा लेखीसाठी खूप उपयोग होणार आहे तुम्हाला. police भरती 411 प्रश्नपत्रिका संच, तसेच police भरती 95 प्रश्नपत्रिका संच येणाऱ्या लेखीच्या दृष्टिकोनातून दुसरं जे पुस्तक आहे अत्यंत महत्त्वाचं पुस्तक आहे. 2023मध्ये झालेल्या 95 लेटेस्ट प्रश्नपत्रिकांचा हा संच आहे आणि या प्रश्नपत्रिका संचामधील बरेच प्रश्न तुम्हाला तुमच्या पेपरमध्ये दिसणार आहेत. प्रश्न दरवर्षी रिपीट होतात, बरेच प्रश्न रिपीट होतात. झालेले पेपर सोडवल्यामुळे तुम्हाला पेपरचं स्वरूप लक्षात येतं आणि पेपर सोपा जाण्यास मदत होते. त्यामुळे हा प्रश्नपत्रिका संच खरेदी करू शकता. हा प्रश्नपत्रिका संच खरेदी करा आणि रोज एक प्रश्नपत्रिका सोडवा. नक्कीच तुमच्या लेखीमध्ये तुम्हाला खूप चांगला रिझल्ट पाहण्यास मिळेल. आणि बुद्धिमत्ता चाचणी हा विषय अवघड जात असेल तर संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी TCS IBPS special पॅटर्नवर बनवण्यात आलेले हे पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. तसंच स्मार्ट स्टडी पब्लिकेशन यांची police भरतीसाठी गाजलेली पुस्तकं आहेत. police भरती 812 भाग 1 प्रश्नपत्रिका संच आणि police भरती 812 भाग 2 प्रश्नपत्रिका संच. ही पुस्तकं संपूर्ण महाराष्ट्रातील बुक स्टॉलवर अवेलेबल आहेत. तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायची असतील तर ऑनलाईन खरेदी करू शकता. अमेझॉन आणि फ्लिपकार्टवरती ही अवेलेबल आहेत, घरबसल्या मागवू शकता. आणखीन एक महत्त्वाची परंतु छोटीशी सूचना आहे. तुम्ही जर टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती रोज स्पर्धा परीक्षेसंदर्भातले महत्त्वाच्या अपडेट आणि लेटेस्ट घटना तुम्हाला पाहण्यास मिळतात. 2024मध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनलचा उपयोग होणार आहे. आत्तापर्यंत देण्यात आलेले विविध क्षेत्रातील पुरस्कार, लेटेस्ट घटनांचा समावेश टेलिग्रामला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोज परीक्षेसंदर्भातल्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट, नवीन जाहिराती तुम्हाला पाहण्यास मिळतात. या सर्व माहितीचा नक्कीच फायदा होईल तुम्हाला. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आपल्या टेलिग्राम चॅनलची, जॉईन करू शकता. तर पहा, जी नवीन जाहिरात आहे या जाहिरातीमध्ये विद्यार्थ्यांना कुठल्याही स्वरूपाची परीक्षा जी आहे ती द्यावी लागणार नाही. डायरेक्ट स्वरूपाची भरती आहे. तुमचं सिलेक्शन कसं होणार आहे तर तुमच्या शेवटच्या वर्षाच्या मार्कांच्या बेसिसवर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. तर ही भरती कोणत्या ठिकाणची आहे, काय आहे, पण माहिती पाहूया. राष्ट्रीय आयुष अभियान अंतर्गत कंत्राटी पदभरती आहे ही आणि राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा परिषद धाराशिवच्या माध्यमातून प्रसिद्ध केलेली ही जाहिरात आहे. राष्ट्रीय आयुष अभियान अंतर्गत राबविण्यात येत असलेल्या कार्यक्रमामधील पद भरण्यासाठी ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदरील पदं ही कंत्राटी स्वरूपाची असणार आहेत. करार तत्वावर, एकत्रित मानधन तत्वावर भरण्यात येणार आहेत. कोणतं पद आहे तर पहिलं जे पद आहे या ठिकाणी पाहू शकता, district program manager. District program manager हे पहिलं पद आहे आणि या पदासाठी तुम्हाला वेतन मिळणार आहे 35,000 प्लस 35,000. त्यानंतर दुसरं जे पद आहे data entry operator. Data entry operator या पदासाठी तुम्हाला या ठिकाणी 18,000 एवढं पेमेंट मिळणार आहे. आणि या पदासाठी जी भरती प्रक्रिया आहे कशा प्रकारे होणार आहे तर पहा, जाहिरातीमधील ही पदे राज्य शासनाच्या नियमितची पदे नसून सदरील पदे निव्वळ कंत्राटी स्वरूपातील आहेत. सदर पदावर कायमपणाचा हक्क राहणार नाही. तसेच या पदासाठी शासनाने सेवा नियम लागू शासनाचे सेवा नियम लागू राहणार नाहीत. तसेच अर्जदाराला शासकीय नियमित सेवेत सामावून घेणे किंवा शासनामार्फत सेवा संरक्षण किंवा त्यासंबंधी दावा करण्याचा अधिकार राहणार नाही, कारण ही कंत्राटी स्वरूपाची भरती आहे. त्यामुळे वरील सर्व नियम त्या भरतीला लागू राहतात. जाहिरातीमध्ये रिक्त पदांच्या संख्येत व सामाजिक आरक्षणामध्ये कमी जास्त बदल होऊ शकतो. तसेच रिक्त पदांच्या ठिकाणामध्ये बदल होऊ शकतो. त्यानुसार पदभरती स्थगित करणे, रद्द करणे याबाबतचे अधिकार माननीय निवड समिती, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धाराशिव यांना राखून ठेवण्यात आलेले आहेत. सदरील जाहिरात ही प्रकल्प अंमलबजावणी आराखडा मंजुरी अनुसार प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अर्ज स्वीकृतीच्या शेवटच्या दिनांकास उमेदवाराचं वय जे आहे ते 18 वर्षापेक्षा कमी नसावं व कमाल वयोमर्यादामध्ये राखीव प्रवर्गासाठी या ठिकाणी 43 आणि खुल्या प्रवर्गातील उमेदवारांचं जास्तीत जास्त वय जे आहे कमाल वयोमर्यादा या ठिकाणी 38 वर्ष असणं गरजेचं आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कर्मचारी यांच्यासाठी 5 वर्ष वय शिथिल राहील. तथापि कागदपत्र तपासणी दरम्यान सद्यस्थितीत कार्यरत असलेल्या कार्यालय प्रमुखांच्या स्वाक्षरीच्या अशा प्रकारचे प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सूचना आहेत. या सविस्तर सूचना तुम्ही टेलिग्रामला ही संपूर्ण जाहिरात दिलेली आहे. या जाहिरातीवर ही जाहिरात तुम्ही डाउनलोड करू शकता टेलिग्रामच्या माध्यमातून आणि त्या ठिकाणी वाचू शकता. सविस्तर जाहिरात, पात्र अपात्र उमेदवारांची यादी, निवड यादी व पदभरती प्रक्रियेसंबंधाची सर्व माहिती सूचना राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा परिषद धाराशिवच्या नोटीस बोर्डावर तसेच जिल्हा परिषद धाराशिव यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे, इथं जी ऑफिशियल वेबसाईट आहे या वेबसाईटवर तसेच तुम्हाला धाराशिव जिल्ह्याची जी या ठिकाणी जो मेल ID आहे, सॉरी, तर धाराशिवची दुसरी एक वेबसाईट आहे, तर या वेबसाईटवर देखील तुम्हाला ही सर्व माहिती पाहण्यास मिळू शकते. संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्याबाबत अर्जदारास कुठलाही स्वतंत्र पत्रव्यवहार तसेच SMS किंवा मेल, दूरध्वनी संदेश केला जाणार नाही. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. जर तुम्ही फॉर्मसाठी म्हणजे या भरतीसाठी अप्लाय केला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा मेल, मेसेज किंवा फोन वगैरे येणार नाही. तुम्हाला या भरतीच्या पुढच्या प्रोसेस संदर्भात जाणून घेण्यासाठी जी ऑफिशियल वेबसाईट आहे, या दोन ऑफिशियल वेबसाईट आहे आणि या चेक करत राहावं लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला पुढील प्रोसेसची माहिती मिळेल. वरील पदाकरता शासकीय सेवेतून सेवानिवृत्त, स्वेच्छा सेवानिवृत्ती अधिकारी कर्मचारी अर्ज सादर करीत असल्यास त्यांना शासकीय सेवेत रुजू झाल्याचा दिनांक, कार्यकाळ, पदनाम, पदस्थापनाचे ठिकाण व सेवानिवृत्त झालेले वर्ष, सेवानिवृत्तीच्या दिनांकास मिळालेले अंतिम वेतन, सेवानिवृत्तीनंतर देय असलेले वेतन, पेन्शन याबाबतची संपूर्ण माहिती जी आहे ती अर्जामध्ये नमूद करायची आहे. तर आणि निवड झालेल्या उमेदवारांना 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती विहित नमुन्यात करारनामा सादर करायचा आहे. तसेच या ठिकाणी पहा, कागदपत्र तपासणी अथवा मुलाखतीस बोलवलेल्या उमेदवारास कोणत्याही प्रकारचा प्रवास, दैनिक भत्ता या ठिकाणी लागू असणार नाही. तर लेखी परीक्षा न होता तुमची इथं मुलाखतीसाठी तुम्हाला बोलवलं जाऊ शकतं, अशी इथं माहिती दिलेली आहे. निवड प्रक्रिया कशी होणार आहे? तर निवड प्रक्रियेमध्ये उमेदवारांची खालील निकषांच्या आधारे गुणांकन यादी तयार करण्यात येणार आहे. तर पहा, तुमच्या शेवटच्या वर्षातील मार्कांच्या आधारे तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. पदवीच्या शेवटच्या वर्षाला तुमचे जेवढे मार्क असतील त्या मार्कांच्या आधारे तुमचं सिलेक्शन होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क असतील नक्कीच त्यांना त्या ठिकाणी फायदा होणार आहे आणि 3 टप्प्यांच्या माध्यमातून या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर पहा, भरतीसाठी पदासाठी आवश्यक क्वालिफिकेशन एक्झाममधील जी अंतिम वर्षाच्या गुणांच्या आधारे तुमचं त्या अंतिम वर्षांच्या गुणांचं 50% काउंट करणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता, जे विद्यार्थी अधिक शैक्षणिक अर्हताधारक असतील त्यांना 20% मार्क्स मिळणार आहेत आणि संबंधित पदाशी निगडीत जर अनुभव असेल वर तर डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजर हे जे पद आहे या पदाचा जर अनुभव असेल, 6 वर्षाचा अनुभव असेल तर त्या व्यक्तीला 30 गुण मिळणार आहेत. 1 वर्षाचा असेल तर 6 गुण मिळणार आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी तुमचं सिलेक्शन जे आहे ते होणार आहे. ही संपूर्ण जाहिरात टेलिग्रामवरती अवेलेबल आहे. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सविस्तर माहितीसाठी जाहिरात डाउनलोड करून तुम्ही वाचू शकता आणि इच्छुक असाल तर अप्लाय करू शकता. या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन भरतीच्या नवीन जाहिरातीसह. तोपर्यंत धन्यवाद.